मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी याला ऐतिहासिक पाऊल असल्याचं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shindeंनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल आनंद व्यक्त केलाय. मराठी माणसाला अभिमान वाटावा असा ऐतिहासिक निर्णय केंद्रातील आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारने घेतलाय. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय अतिशय आनंददायी आणि सुखकर आहे. आपल्या मायबोली मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा यासाठी गेली अनेक दशके विविध पातळ्यांवर लढा सुरू होता. या लढ्याला मोदीजींच्या सरकारचा ऐतिहासिक निर्णयामुळे प्रचंड यश आलंय. विशेष म्हणजे नवरात्रीच्या मंगलमयी महापर्वाच्या पहिल्याच दिवशी हा बहुमान माय मराठीला मिळणं गौरवास्पद घटना आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी पाठपुरावा केला, विविध पातळ्यांवर संशोधन केलं. मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेकांनी मोठं योगदान दिलं. त्या सर्वांच्या योगदानाला पुन्हा पुन्हा वंदन. आपल्या महायुती सरकारनं यासाठी वेळोवेळी केलेला पाठपुरावा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलाय. मराठी भाषेच्या विकासासाठी सरकार फक्त अभिजात भाषेचा दर्जा देऊनच थांबणार नाही, तर मराठीच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी आणि व्यवहारातील वापर वाढवण्यासाठी भरभरून निधी उपलब्ध करून देईल. या निर्णयाचे महाराष्ट्रात विशेषतः मराठी साहित्यिक, अभ्यासक आणि सांस्कृतिक संघटनांकडून मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. मराठी भाषेची समृद्धी आणि अभिमान आणखी पुढे नेण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे.